अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील वाल्मिकी बालक प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक रक्षाबंधन साजरा करून पर्यावरण वाचवण्याचा संदेश दिला. दरवर्षी रक्षाबंधन सण संपताच निर्माण होणारा कागद आणि प्लास्टिक कचऱ्यावर आळा घालण्यासाठी हंजगी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांनी सलग तिसऱ्या वर्षी बीज राख्या तयार करून रक्षाबंधन सण साजरा केला जात आहे. नेहमीच्या राखीवर दगड आणि चकाकण्या लावलेल्या असतात आणि उत्सव संपल्यानंतर मात्र त्याचा काहीही उपयोग होत नाही, त्या फेकून दिल्या जातात. अशा कचऱ्यामुळे पर्यावरण प्रदूषण होत आहे. ही समस्या ओळखून हंजगी येथील वाल्मिकी बालक प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी चिंच, करंज, चिक्कू, कडुलिंब, पिंपळ, आवळा आदी झाडांच्या बियांपासून राख्या तयार करून बहीण भावाचे प्रतीक म्हणून शाळेतील सर्व मुलींनी वर्गातील सर्व भावांच्या मनगटावर बीज राखी बांधल्या. या राख्या मातीत पेरल्यास रोपाच्या रूपाने फुलतात, म्हणून रक्षाबंधन सण संपताच बीज राख्या एकत्रित करून रोपे तयार करण्यात येतात. या सर्व रोपांचे दरवर्षी शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात येत असल्याने हंजगी आश्रमशाळा हरित शाळा म्हणून उदयास येताना पाहायला मिळत आहे. आश्रमशाळेतील या आगळ्या वेगळ्या व पर्यावरणपूरक रक्षाबंधन सणाचे सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. गेल्या 3 वर्षांपासून हंजगी आश्रमशाळेत बीज राखी संकल्पना राबवण्यात येत आहे. अशा नाविन्यपूर्ण रक्षाबंधन कार्यक्रमातून हंजगी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी एक आदर्श निर्माण करत स्वच्छतेच्या भावनेला आलिंगन देत पर्यावरणपूरक पद्धतीने राखी सण साजरा करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.